काय चाललंय? Good morning Ladu, good morning.
Good morning. Good morning.
काय चाललंय तुमच्या दोघाचं?
करत करते.
कलर हे पसारा असाच का? तू लयच खुश आहे दादा कलर करते म्हणून. वेगळे वेगळे कलर दे ना दादू. त्याला शिकव, कलरचे नावं शिकव. पिंक, ब्ल्यू त्याला समजते. त्याला विचारते तुझ्या हातातलं पे हां ते विचार कोणता आहे कलर.
ही कुठला?
ते बघ त्याचा दुसरा पार्ट हुडकायला गेलं ते ते तर लयच पुढचं आहे.
हा.
काय आहे त्याचं नाव? काय आहे? कुठला कलर आहे ते? कोणता?
नको.
हां ते बघ <laughs> सेम
पण पिंक, ह्याला पिंक बोलायचे.
पिंक. काय बोलायचं बाळा? लाडू काय आहे तो? पिंक. छान कलर दे. व्यवस्थित कलर केलं ना खूप सुंदर दिसते ते फुल. त्याच्यात कलरचं हे दिलंय ना त्यांनी, कलर कोड.
हे काय इथं?
हा होमवर्क चालू आहे. कुणाचा अभ्यास चालू आहे लाडू? अभ्यास कुणाचा चालू आहे?
मी.
तू करते अभ्यास? तसं नको ना करू.
तुला इथं सांगितलंय ना.
कलर पार्टी बघा खेळायला गेले. श्लोक आणि प्रज्ञेशकडे खेळायला गेलेत. लाडू पण गेलाय आज. प्रज्ञेश आणि लाडू एका बाजूला खेळतायत. इकडे बघ. हाय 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 करा. हाय आय. <laughs> खेळा खेळा. बघा कसे खेळायला. लाडू बघा की ट्रकत माती भरायला चालू आहे. झालं खेळायचं? काय झालं? भांडण झालं का?
शरीर झालं हे.
कोण? का बर? काय झालं लाडू? आ काय म्हणते? भूक लागली आहे का? काय पाहिजे खायला? छप्पा भाजी. फुन्नी भात नको का? फुन्नी भात कुणाला खायचा आहे? आंघोळ केलाय का सांग पहिलं. आंघोळ झाली आहे कधी? आंघोळ करता का?
आंघोळ करा, जेवायला देते. फुडणी भात तयार आहे. फुडणी भात. काय आहे जेवण? काय लाडू काय आहे?
तुझा भात
फुन्नी भात. हे बघा मस्त असा फुन्नी भात. छान झालाय.
हा
आवडला लाडू तुला? आवडला? इकडे बघ, आवडला? ओके, या जेवायला.
जेवायला.
हाय, फुन्नी भात खायला या म्हणा.
हाय
मस्त टेस्टी झालाय ना? एकदम साध्या सिंपल पद्धतीने बनवलाय. लाडू म्हणत होता ना आई फुन्नी भात. लाडू तू कसा बसलाय?
म्हणजे
हा मांडी पुढे का? हा खावा आता.
कर ना.
हे आहे ना, हे बघा.
आतमध्ये पण केलं.
आईला काही कामच नाही दुसरं. हा जमले की मस्त, एक नंबर. पिऊन झाल्यानंतर आता आंघोळ झाली आहे. आणि ह्या दाराचं काम तर तुम्हाला माहित आहे, मम्मीच्या बर्थडे दिवशीच केलं होतं सम्राटनी. यो आंघोळ. हे बघा कप.
You you
<laughs> करा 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 लवकर. <laughs> सुट्टीची अशी असते बघा मज्जा, खाऊन पिऊन बारा वाजता आंघोळी. नम शिवाय नम शिवाय नम शिवाय. आहा आहा. काय काम सांगितलं ना असंच मदत चालू असते. आण लवकर. तुझं काय चाललंय? मेकअप अर्धा केलाय, अर्धा पाणी पाहिजे ना.
हनी
अबॅकसचं कशाला घेतलंय? हळू दे पाणी पण दे आचमन पत्रात. Thank you.
हे माझे हा तुझी
आज सुट्टी आहे, मस्त मजा आहे. अभ्यास नाही काय नाही, फुल एन्जॉय. हम्म Samarth काहीतरी तुम्हाला बोलणार आहे.
आज आम्ही श्री
हा श्रीकृष्ण
श्रीकृष्णाची पूजा केली, तुम्हाला दाखवतो या.
तोंडात काय दाखव बरं पहिलं. चोरून साखर खाल्ल्यात श्रीकृष्णासारखं. तू पण साखर खाल्ला ना? तुला डब्बा आधी दिसलेला साखरेचा. आगाव.
चला.
श्रीकृष्ण
हा श्रीकृष्ण बघा.
छान पूजा केली आहे ना? आपण हे ड्रेस कुठून आणला होता?
पंढरपूर
कुठल्या मंदिरातून?
श्रीकृष्णाच्या.
आहे ना, आठवते ना? एक वर्ष झाले.
हा ही
हा हा राधाकृष्ण आहेत ते. जय करा, डोकं टिकून जय करा. बाळा लाडू तू पण जय कर जय बाप्पाला. डोकं टिकून करा जय. खूप सुखी ठेवा, खूप खूप बुद्धी द्या बाळांना माझ्या.
काय करते दादा? दादा काय बघतो रे?
काय नाही.
कुछ तो लोचा है, कुछ तो गडबड किया तूने. काय गेलंय खाली? काय गेलंय? काय गेलंय सांग ना. काय ते तोंडाचा कुठला प्रकार आहे? हम्म दूध गरम करत होती लाडूला द्यायला, काहीतरी केलंय त्यांना. केला हा कुठलं पावडर घेतलं हे ना? ह्याच ना नायसिल घेतले वाटतं.
कोल्ड.
कोल्ड कुठं आहे? काय करू मी ह्या पोराचं? बघू दे, पूर्ण काम केलं का? मला किचन मध्ये वास आला. मूर्खा, तुला वास आला नाही का इथं?
बघा टी शर्ट.
नुसते मार खायचे काम करतोय बघ तू. मारू ह्याला.
माहिती का सम्राटने काय केलंय? दाखवतो.
हा बॅक कर आता.
Wow wow, happy birthday. काय केलंय या पोरानं?
तुझं लक्ष कुठं होतं?
मला कुठं वाचायला?
तर बघ की खुश किती आहे अजून. फाड फाड घे, मन लावून फाड चांगला. देखो हमारा पुल भर गया. आकर आकर हे साखर <laughs> ह्याच्यासाठी दूध द्यायला आलता ना भावाला. तुला या को क्या हुआ छोटे बंधू? ओ छोटे बंधू, <laughs> आयो आयो एनर्जीच वाढली. दादून दूध आणले. हा दूध प्या.
आई पाऊस गेला.
हा उद्या आपणाला ट्रिपला जाऊ देतो का नाही काय माहित. दूध देऊ का? कसं बसलाय लाडू?
लाडू कसं बसलाय रे?
लाडूले कसे बसले तू? हा गुड बॉय. बिस्किट झालं, आता काहीतरी चुनू मुनू फुटाणे शेंगदाणे चालू आहेत. अं
हम्म.
गाडी खेळत खेळत लॉंग ड्राईव्ह पण चाललाय का? ह्या लूम मधून त्या लूम मध्ये, त्या लूम मधून ह्या लूम मध्ये. लाडू बघा खेळतोय, चिखलात गेलेत पोरं खेळायला, ऐकत नाहीत. समू, ए समू, बाळाला लक्ष ठेव, बाहेर जाईल गेटच्या.
हा या या या, चला बस झालं, ये ना.
आई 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 विष्णू पुढचा ब्रेक जोरात परत पुढचा ब्रेक दाबते, पाठीमागचं चाल.
उचलून आण त्याला. पळा पळा आला आला, पळा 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 पळा, हळू हळू पळा. पाय कुणाचं घसरलं इथं?
ती आम्ही जे बाप्पाला लावली.
आरती अगरबत्ती केली, व्यवस्थित बोलावं. बघा दोघं जण इथं जय करतात जय बाप्पाला. खूप खूप बुद्धी द्या म्हणावं,
खूप खूप बुद्धी द्या, सुखी ठेवा.
सुखी ठेवा.
व्हिडिओ आवडला असल्यास सबस्क्राईब करा आणि लाईक करा. बाय bye, good night.
सरप्राईज करा का subscribe Subscribe करा का सर सरप्राईज करा?
Subscribe.
बर बर, सरप्राईज करा. खरंच समर्थाचा ब्लॉग आवडला असेल तर चॅनलला स सरप्राईज करा आणि गुड नाईट, बाय.